आपला आजच्या बैठकीत आपला आपला असा निर्णय तुम्हाला विचारू, जो कालचा अध्यादेश त्यांनी काढलाय सगळ्या सोयऱ्यांचा, त्याच्याबद्दल त्याची अंमलबजावणी होऊन ज्याची नोंद मिळाली त्याच्या नोंदीच्या आधारावर नोंद नसलेल्या सोयऱ्याला एक तरी त्या कायद्याच्या अंतर्गत त्या कायद्याच्या अंतर्गत एक तरी पत्र मिळावं तोपर्यंत हे आंदोलन सुरूच ठेवावं असं मला वाटतं. पुन्हा एकदा सांगतो, तुमच्या लक्षात नसला तर कायदा पारित झालाय, त्यात काही दुमत नाही, पण हे आंदोलन आपण म्हणजे आपली समाजाची आपली फसवणूक होऊ नये किंवा सरकारने आपली पुन्हा फसवणूक करू नये. सरकार महत्वाचा नाही, आपल्याला आपला समाज महत्वाचा. कायदा पारित केलाय पण त्यापासून मिळालं काय? नुसताच तो कागद राहू नये. सगळे सोयऱ्यांचा कायदा झाला पण फायदाच नाही झाला, त्याचा उपयोग काय? जसं की एक जून दोन हजार चार रोजी मराठा आणि कुणबी एक हे असा कायदा पारित झालेला आहे. आता त्याला अठरा वर्ष झाले, त्याचा काहीही उपयोग झालेला नाही, काहीच. कायदा बनला तरी उपयोग नाही, मग तो केला कशा? त्यामुळं आपण आत्ता सावध आहेत. गाफील राहणाऱ्याचं आंदोलन फसत. हे आंदोलन गाफिलातलं नाही. पाणी का पाणी दूध का दूध करतं, एका घावात दोन तुकडे केल्याशिवाय हे आंदोलन थांबत नाही, असं हे आंदोलन. कायदा केलाय समाधानी सरकारचं आपण कौतुक सुद्धा मराठा समाजाने केलं, ते तेवढं झालं, आता त्याच्यासाठी कौतुक केलं, पण त्या कायद्याचा उपयोग अंमलबजावणी होणार आहे का समाजासाठी? तर त्याची होणार आहे, पण तोपर्यंत आपण बेसावध करायचंय. विजय उदाहरणार्थ इथून आणखीन दहा फुटावर आहे, इथूनच का झाला म्हणायचं आपण? दहा फुटावर जाऊन बघू ना, इतक्या लांबूनच कशामुळे म्हणायचं आपण? दहा फूट म्हणजे काय, तुम्हाला एक चार पाच पावलं पुढे सरकायला लागेल, हरकत काय तुम्हाला पुढे जाऊन बघायचं? म्हणून या बैठकीचा निर्णय असा आहे की जो कायदा बनवलाय त्या कायद्यापासून ज्याची नोंद मिळाली, पुन्हा एकदा सांगायला, ज्याची नोंद मिळाली पण ज्याची नोंद मिळाली नाही त्याच्यासाठी हा कायदा आहे, ज्याची मिळाली नाही त्याच्यासाठी हा कायदा आहे. अंमलबजावणी होईपर्यंत म्हणजे एक पत्र मिळेपर्यंत या कायद्याच्या मार्फत काल जो सगळ्या सोयऱ्यांचा अधिसूचना अध्यादेश तयार झालाय, या कायद्याच्या मार्फत एक प्रमाणपत्र राज्यात कोणाला मिळावं, मग आंदोलनाचा विचार करू. काय म्हणणं आहे तुमचं याच्यावर? मग आंदोलन सुरू ठेवू आपण, कारण असं तर असं तर काय आता नाही आपल्याला, मंडप आपलाच आहे, मंदिर आपलंच, भोंगे आपलेच आहेत, गाद्या चटा आपले, सगळं आपलंच आहे. आपल्याला भाडं बी नाही कशाला, भाडं व्यासपीठ होतं ते बी आपल्या गावकऱ्यांनी विकत आणलं. म्हणजे बस म्हणा दोन वर्ष इथंच मी काही ताणत नाही ना आता. फक्त बाबाला ते बाबाला ताण असेल थोडा, आता परत कीर्तन वाढायला लागते काय, बाकीचं तर काही अडचण नाही ना. या कायद्यापासून एक तरी प्रमाणपत्र मिळेपर्यंत हे आंदोलन कायम सुरू कायम सुरू ठेवू आपण, कारण हे याच्यातलं खूप महत्वाचं पाऊल आहे. नुसतंच धावा धावा आणि पळापळ करून उपयोग नव्हते. आता मी म्हणलो होतो रायगडावर गुलाल घेऊन जाईल, उद्याच्याला मी रायगडला दर्शनाला जातो, कारण विजयी कार्यक्रम पहिलं प्रमाणपत्र मिळाल्यावर घेऊ. त्या कायद्याच्या आधारानं पहिलं प्रमाणपत्र मिळाल्याच्या नंतर विजयी कार्यक्रम घेऊ. समाजाचे समाजाचा वापर मी कुठं नाही करत. मिळाला कायदा आणि पळे मग समाजाला घे सभा आणि टोक्यो भाषण, जो कार्यक्रम घ्यायचा त्यातून फायदा झाला पाहिजे. मुंबईला गेलो, कायदा बनवून आलो, फायदा झाला. कार्यक्रम महाराष्ट्रभर घेतले, चोपन्न लाख नोंदी मिळाल्या, खूप जणांना प्रमाणपत्र मिळाले, फायदा झाला. प्रत्येक याच्यातून फायदा झाला पाहिजे. नुसतेच मोर्चे काढून स्वतःची ओळख निर्माण करण्यात मला आनंद नाही. प्रत्येक याच्यात काढल्याशिवाय, ताकद दाखवल्याशिवाय फायदा तर होणार नाही. पण मग लोकांनी जर मोठमोठे कार्यक्रम काढले तर त्यातून फायदा झाला पाहिजे, तरच समाज फुटत नाही. समाजाचे तिन्ही वेळेस फायदे झाले. कार्यक्रम गेला की एवढ्या मोठ्या पूर्वसंख्येने गेल्यामुळं कायदा बनला. मग आता एक प्रमाणपत्र मिळाल्यावर आता विजय सभा घ्यायची आणि अंमलबजावणीच पुढे राहिली, मग काय करायची विजय सभाची? तर कायदा बनवला त्याबद्दलचा गुलाल ठीक आहे, खरा गुलाल एक प्रमाणपत्र त्या कायद्याच्या माध्यमातून मिळाल्याच्या नंतर महाराष्ट्रातल्या प्रत्येक घरातून एक माणूस कुठं जायचं विजय सभेला ते आपण वेळेवर ठरवू. घरातून महाराष्ट्रातला एक माणूस, मग खरा आनंदाचा गुलाल. कोण चार लोक आहेत, पाच लोक आहेत किंवा अकरा लोक आहेत हे सांगा. प्रत्येक जिल्ह्याला अकरा लोकांनी काम करायचं. लोक एवढंच काम करायचं त्यांनी. जिल्ह्यातून जे लोक येणार आहेत प्रमाणपत्र काढण्यासाठी, काही ठिकाणी अशी चर्चा चालू आहे की प्रमाणपत्र काढायला शेतवडी पैसे घेते. चर्चापेक्षा त्यांना जी शासनाची फी आहे तेवढी द्यायची, त्यासाठी आपली एक अकरा पोराची टीम तयार करा तालुक्याला आणि जिल्ह्याला, त्यांनी तिथं राहायचं. गोरगरीब लोकांना अडचणी आल्या का ते त्यांनी सोडवायचे. त्या अधिकाऱ्यांनी सोडवले तुम्ही आमच्याकडे कळवा, आम्ही सरकारला सांगतो, तुमच्यासाठी थेट तिथपर्यंत फाईट.
तुम्ही इथले काम वाटून घ्या सगळेजण आणि तिथं कोण आहेत त्यांची मला यादी द्या, कोण कोण आहेत ते अकरा जण, म्हणजे मला त्यांनाच कन्फर्म सांगा, नाही तर कोणी जायचं आणि ते म्हणायचं मी आहे. कारण परत संभ्रम निर्माण होऊन आपल्या लोकात काम करून सांगायचं नसता एखादं मदत केंद्र उभा करा तिथं, म्हणजे लोक आणि त्या ऑफिसचा पत्ता सगळ्या द्या. एक महिनाभर खोलीला आपलं भाडंच होईल, एक खोली भाड्याने करा तहसीलच्या समोर, कलेक्टर ऑफिसच्या समोर किंवा एस डी एम ऑफिसच्या समोर, तिथे एक रूम उभा करा, त्याला मदत केंद्र नाव द्या, किंवा तुम्हाला जसं शक्य असेल तसं, पण एक दहा अकरा जणांची महाराष्ट्रभर टीम उभा करा, तुम्ही करा चांगलंच. मी सुद्धा आता रायगड गडांचं आपल्या छत्रपती शिवरायांच्या रायगडावर जाऊन त्यांची कंपाळी माती लावून येतो त्या पवित्र रायगडाची, आल्यावर मी सुद्धा त्या टीमा तयार करायच्या मागं लगेच लागणार आहे. प्रत्येक तालुक्यात जिल्ह्यात टीमा तयार करायच्या, लोक कामाला लावायचे. आपल्या काही काही बांधवांना कळत नाही काय करावं, त्यांच्या मदतीला आपले सुद्धा माणसं पाहिजे. एवढा मोठा लढा जिंकलाय, त्या नोंदी कशा मिळवायच्या, मिळालेल्यांचा अभ्यास त्यांना आहे का नाही हे बी आपण लक्ष ठेवायचं, त्याच्या परिवाराला प्रमाणपत्र दिले का नाही दिले, अर्ज कसा करायचा, हे सगळं बारकाईनं आपण बी लक्ष ठेवायचं आणि करून घ्यायचं. हे सगळ्या सोयऱ्यांच्या कायद्याची अंमलबजावणी होईपर्यंत आपण हे कायम आंदोलन सुरू ठेवायचे, अंमलबजावणी होईपर्यंत. या कायद्याच्या माध्यमातून एक जरी प्रमाणपत्र मिळालं सुरुवातीला तरी पण आपण विजयी कार्यक्रम देऊ.